Rashmi Shukla यांची पुन्हा पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे. महायुतीचं सरकार सत्तेत येण्यापूर्वीच मोठा निर्णय घेण्यात आलाय. संजय कुमार वर्मा यांच्याकडून तात्काळ पदभार स्वीकारण्याचे गृह विभागाकडून आदेश देण्यात आले. निवडणूक आयोगाने Rashmi Shukla यांचा पदभार काढून संजीव कुमार वर्मा यांच्याकडे सोपवला होता. आता गृह विभागाकडून आदेश देण्यात आल्यानंतर Rashmi Shukla यांच्याकडे पुन्हा एकदा हे पद देण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा त्या पोलीस महासंचालकपदी नियुक्त झाल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय Rashmi Shukla यांच्याकडे पुन्हा एकदा पोलीस महासंचालक पदाचा पदभार हा आता सोपवण्यात येतो आहे. या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेत येण्यापूर्वीच हा मोठा निर्णय झालाय. संजय कुमार वर्मा यांच्याकडे हे पद देण्यात आलं होतं. तात्काळ आता पदभार स्वीकारण्याचे गृह विभागाकडून आदेश देण्यात आले आहेत. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, निवडणूक आयोगाने Rashmi Shukla यांचा पदभार काढून संजीव कुमार वर्मा यांच्याकडे सोपवला होता. मात्र पुन्हा एकदा गृह विभागाकडून आदेश देण्यात आले आहे. पुन्हा एकदा आता हा पदभार आता Rashmi Shukla यांच्याकडे सोपवण्यात येतोय. काय अधिकची माहिती?
नीलम, आपण बघायला गेलं तर निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे निवडणूक आयोगाने असं आदेश काढला होता की Rashmi Shukla यांना पदावरनं काढलं होतं, संजय कुमार यांना आयुक्त म्हणून घेतलं होतं आणि त्याचमुळे आता निवडणुका संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे पत्रक निघालेलं आहे की Rashmi Shukla याच पुन्हा आज पदभार स्वीकारतील. आज दुपारी एक किंवा दोन वाजता जे आहे ते सीपी ऑफिस या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यांचा पुढचा कार्यकाळ जो आहे तो पुन्हा एकदा सुरू होणार आहे. कुठेतरी महायुतीचं सरकार येत आहे, devendra fadnavis भाजप यांचं सरकार येत आहे आणि त्यामुळेच त्यांची पुन्हा एकदा वर्णी लागण्याची चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे. नीलम,
शुभम, काय वाटतं आता विरोधक पुन्हा एकदा हा मुद्दा उचलून धरतील का?
अर्थातच त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली होती विरोधी सर्व जे होते महाविकास आघाडीचे त्यांच्याकडनं, आणि पुन्हा एकदा त्यांना एक मुद्दा मिळालेला आहे. एकीकडे आपण बघू शकतो संख्याबळ कमी आहे आणि कुठेतरी मुद्दा जो आहे तो त्यांना मिळत नव्हता. एकीकडे मुख्यमंत्री पद हे महायुतीमध्ये ठरत नाहीये, हा हा एक मुद्दा त्यांच्याकडनं सातत्याने मागील दोन दिवसांपासून समोर येत होता. पण आता Rashmi Shukla हा एक नवीन मुद्दा जो आहे तो येणार आहे. अर्थातच संजय राऊत यांची देखील पत्रकार परिषद आहे दहा वाजता, त्यामध्ये संजय राऊत यावर काय भाष्य करतात, काय टीका करतात महायुतीवर हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेल.
नीलम.
शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.